मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त राहाता शहरात सीरत कमिटी मुस्लिम समाजाच्या वतीने हिजामा कॅम्प तसेच आरोग्य सेवा व तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शेकडो लोकांनी यात सहभाग घेतला. शिबिरामध्ये प्राथमिक आरोग्य तपासणीबरोबर हिजामा उपचाराची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली. हिजामा ही शरीरातील रक्तप्रवाह संतुलित करणारी प्राचीन आणि प्रभावी पद्धत मानली जाते. या उपचाराद्वारे शरीरातील विषारी घटकांचे निर्मूलन होऊन विविध आजारापासून आराम मिळतो, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. सीरत कमिटीचे उद्दिष्ट केवळ उपचारापुरते मर्यादित नाही, तर समाजामध्ये आरोग्याबाबत जागरूकता वाढवणे हेही ध्येय आहे. गरजू रुग्णांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा आणि आरोग्य सुदृढ ठेवावे, असे आवाहन या प्रसंगी डॉक्टर जगवान गौरी यांनी केले.
सीरत कमिटी यांनी या औचित्य साधून हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या जयंतीनिमित्त हिजामा कॅम्प हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण अशी एक योजना यांनी राबवली आहे. सर्वात पहिले मी त्यांचं अभिनंदन करतो, शाहरुख बागवान, तौसिफ सय्यद आणि त्यांचे सहकारी मित्र. तर हिजामाची जागरूकता जी आहे, ही एक अँशियंट थेरपी आहे, ही पारंपरिक पद्धत आहे, ज्याच्यामध्ये डिटॉक्स जे आहे, शरीरातलं जे घाण रक्त आहे, दोषयुक्त रक्त आहे, ते कप्स लावून कपच्या माध्यमातून इन्सिजन घेतले जातात. त्याच्यानंतर परत व्हॅक्युम क्रिएट केली जाते आणि ते जे दोषयुक्त रक्त आहे ते थेरपीच्या हिशोबाने माध्यमातून आणि रिपीटेडली 2-3 सेटिंगमध्ये त्याला थेरपीच्या माध्यमातून त्याला आपलं निष्कासित केले जाते. तर ही थेरपी सर्वां कोण करू शकतो? तर हे 7 वर्षापासून वृद्ध माणसांसाठी सुद्धा ही खूप प्रभावी आणि कार्यशाली पद्धत आहे. तसंच पेन आणि इन्फ्लेमेशन, ज्या ज्या आजारांमध्ये सूज आहे आणि दुखणं ज्याचं आहे, शियाटिका आहे, सांधेवात आहे आणि शिरेचं प्रॉब्लेम्स आहे, हातापायांना मुंग्या येणं आणि वाताचे जे काही रोग आहेत त्याच्यासाठी खूप प्रभावी अशी पद्धत आहे. तसंच कोलेस्ट्रॉल, युरिक ॲसिड अशा पद्धतीने पण हे खूप प्रभावी आहे. तसेच इम्युनॉलॉजिकल डिझिजेस आहे, ज्याच्यामध्ये इम्युन सिस्टीम कमी होते. तर एकंदरीत ही डिटॉक्स पद्धत आहे, शास्त्रोक्त पद्धत आहे. आपल्या इकडं फक्त वेगवेगळ्या नावाने तुंबडी लावणे किंवा मग तो आपले जे पूर्वज होते ही त्यांनी ही पद्धत ह्या पद्धतीने अवलंबली आणि ह्या पद्धतीनेच त्यांनी उपचार केला. तसंच याला हिजामा प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी स्वतःही त्यांनी केलं, त्यांच्या अनुयांना सहाबाची मुबारक जमात त्यांनी पण अनुभव केलं, अहले बैत त्यांनी केलं आणि आपल्या सगळ्यांना हे करण्याची आपल्याला काय उपदेश दिलेला आहे. त्या हिशोबाने त्यांचे आध्यात्मिक सुद्धा महत्त्वाचं आहे आणि शारीरिक महत्त्व जे आहे ते सांगितलेलंच आहे, तर ते आपल्यासमोर आहे. तर कपिंग थेरपी म्हणून म्हणतात, ही ट्रेंडिंग पद्धत आहे सध्या, अँशियंट असून ही खूप सारे सेलिब्रिटीज आहे, फुटबॉलचे म्हणा आणि स्विमिंगचे, ही लोक काय ती करतात नेहमी स्वतःचा स्टॅमिना वाढवण्यासाठी, इम्युन सिस्टम वाढवण्यासाठी, म्हणून ही प्रचलित झाली, सोशल मीडियाच्या झोतात आली आहे आणि ट्रेंडिंग पद्धत आहे. पण तसं जर बघितलं तर ही अन्शियंट पद्धत आहे, जरा जुनी पद्धत आहे.
या शिबिरामुळे अनेक नागरिकांना मोफत तपासणी व उपचाराची संधी उपलब्ध झाली. विशेषतः गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांसाठी हा उपक्रम उपयुक्त ठरल्याचे मत व्यक्त करण्यात आले. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.